मुंबई पुणे जुन्या महामार्गावर वाघजाई मंदिराकडून खाली उतरतानाच्या वाटेवर बसला आग. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर वाघजाई मंदिराकडून खाली उतरतानाच्या वाटेवर बसला आग. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. लायनरने पेट घेतल्यामुळे बसमधील लोक अगोदरच उतरले, त्यामुळे अनर्थ टळला. मात्र प्रवाशांच्या वस्तूंचं नुकसान. बँगलोर येथून जयपूरकडे जाणारी ही खाजगी बस होती, ज्यामध्ये 30 प्रवासी होते. 2 ड्रायव्हर अधिक 1 किन्नर असे एकूण 33 जण होते. सर्वजण सुखरूप असून प्रवाशांच्या सामानाचे मात्र नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. काही वेळातच आग नियंत्रणात आणण्यासाठी विजय भोसले आणि RBM पेट्रोलिंगकडून फायर ब्रिगेड यांच्यासह अपघातग्रस्तांच्या मदतीची टीम स्पॉटवर दाखल झाली असून या आगीवर नियंत्रण आणण्याचे काम चालू आहे. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.